कोल्हापुरी, पुणेरी, जैन, नाशिक.
मित्रांनो, ॲक्च्युली आत्ता आली आहे थोरात बार्बिक्यूची अनलिमिटेड मिसळ आणि जबरदस्त आहे. आलाय पुलाव आलाय आणि नेहमी इथलं स्पेशल प्रसिद्ध नाही तर यांचा पुलाव आहे, पावभाजी आहे, हे तीन आयटम ना जबरदस्त प्रसिद्ध आहे. हां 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 हां.
हा ग्रीन आहे, हा जैन आहे आणि हा ब्लॅक.
आता मिसळ खाल्ली, पुलाव खाल्ला आणि आता आली थोरात बार्बिक्यूची पावभाजी आली. आणि पावभाजी म्हटलं ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चवीचा खेळ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, मिसळ म्हटली की असं तोंडाला जबरदस्त पाणी सुटते आणि संध्याकाळचा टाईम असला की काही ना काही असंच खायला आवडते. तर मला खायची होती आता मिसळ आणि मिसळसाठी पुण्यामध्ये बरेचसे असे आउटलेट आहे. नवले मिसळ झाली जी झणझणीत आहे, दे धक्का मिसळ झाली, मयुरी मिसळ झाली, परत निसर्ग मिसळ झाली, राजवाडा मिसळ झाली, असे बरेचसे आउटलेट आहे. पण यामधलंच एक असं फेमस आहे की त्यांच्या युनिकनेससाठी एक आउटलेट ओळखलं जातं, ते म्हणजे थोरात बार्बेक्यू मिसळ. ह्यांच्या पुण्यामध्ये 4 ते 5 अशा ब्रँचेस आहेत. तर सांगायचं झाल्यास यांची मिसळ सर्व करण्याची पद्धती एक जबरदस्तच आहे, कारण का यामध्ये टेबलच्या वनमध्ये कोळसा ठेवला जातो आणि त्यावर टेबलवर रस्सा आणि 4 प्रकारचे रस्सा ठेवले जातात. ते म्हणजे कोल्हापुरी, नाशिक आणि जैन आणि साधी असा साधा असा रस्सा ठेवला जातो आणि एवढं भन्नाट कॉम्बिनेशन असतंय. आणि दुसरं म्हणजे यांचा पुलाव आणि पावभाजी असे भन्नाट असे प्रकार फेमस आहे. आणि मी फर्स्ट टाईम जेव्हा यांचं इनॉग्रेशन झालं होतं तेव्हा मी गेलो होतो. आणि तर मित्रांनो, तोंडाला जबरदस्त पाणी सुटलेलं आहे. तर आता वेळ न लावता निघूया थोरात बार्बेक्यू मिसळला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि त्यांची जबरदस्त आपण टेस्ट घेऊया. तर चला तर मग, आणि व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा, भन्नाट मजा येणार आहे.
मित्रांनो, फायनली आता आतमध्ये आलेलो आहे मी आणि जबरदस्त अरेंजमेंट आहे आणि मजा येणार तुम्हाला ही मिसळ बघायला, कारण का मिसळ सर्व करण्याची पद्धती आहे ना वेगळी आहे, जबरदस्त आहे आणि जबरदस्त आता मला भूक लागलेली आहे. आणि मागे आहे ना एक ग्रुप असलेला आहे, मस्त चहा पार्टी चालू आहे त्यांची. तर मित्रांनो, इथे यांचं मेनू कार्ड आहे बघा. सँडविच, पिझ्झा, मॉकटेल आहे, बर्गर आहे आणि एक्स्ट्रा बेवरेज पण आहे. त्याच्यामध्ये बघा बॉम्बे मसाला ग्रिल आहे, मेक्सिकन ग्रिल आहे आणि पिझ्झाच्या व्हेरायटीज आहे, मॉकटेलच्या व्हेरायटीज आहे. आणि इथे आली आपली मिसळ आहे. अनलिमिटेड मिसळ 120 रुपये आहे, अनलिमिटेड पावभाजी पण 150 रुपये आहे. आणि मिसळचे बरेच असे प्रकार आहे वेगळ्या पद्धतीने. आणि स्पेशल म्हणजे काय आहे ती यांची अनलिमिटेड मिसल पाव, कारण का ती कोल्हापूर, नाशिक आणि पुणे जैन या प्रकारामध्ये सर्व केली जाते. तर आणि खाली मटकी भेळ पण मिळू शकते, तवा पुलाव आहे, मसाला पाव आहे आणि मोमोज पण आहे. असे जबरदस्त यांची मेनू कार्ड आहे. तर चला तर आता अनलिमिटेड मिसळ पावला आपण एक्सप्लोअर करूया आणि त्याची चव घेऊया.
सर ये अपनी कोल्हापुरी, पुणेरी, जैन, नासिक.
कोल्हापुरी कुठले?
कोल्हापुरी ये है, पुणेरी, जैन, नासिक.
आहे ना, त्याचं कारण काय आहे तर टेबलच्या खाली जे आहे, टेबलच्या खाली म्हणजे ओव्हन आहे आणि त्यामध्ये मस्त कोळसा टाकलेला आहे. आणि कारण जे चार प्रकारचे रस्सा ठेवलेला आहे ते गरम होतात कायम. आणि इथे बघा, इथे कांदा आहे, पोहे आणि बटाट्याची मॅश केलेली चटणी आहे, परत मटकी आहे, दही आहे आणि इथं फरसाण आहे आणि चार प्रकारचे रस्सा ठेवलेले आहेत. बघा इथे कोल्हापुरी आहे, नाशिक आहे, साधा आहे आणि जैन आहे. आणि सांगायचं झाल्यास मस्तपैकी बटर लावलेले पाव इथे ठेवलेले आहे आणि हीच त्याची युनिकनेस आहे. आणि हा जो धुवा निघतो ना, तर चला तर आता या मिसळवर आपण ताव मारूया. बॅक साईडला ग्रुप उभा आहे, ते बघताय आपल्याला. तर जबरदस्त आहे, पाणी सुटले तोंडाला जबरदस्त. आणि आता ताव मारूया आपण. फायनली मित्रांनो, हा आली आपली बार्बेक्यू थोरात बार्बेक्यू मिसळ, जी नेहमी मला मी फर्स्ट टाइम जेव्हा चालू झालं हे आउटलेट तेव्हा आलो होतो आणि तेव्हापासून मनात इच्छा होती, जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हापासून इच्छा होती की या मिसळला मी एक्सप्लोअर करावं आणि जबरदस्त अशी आता सर्व केलेली आहे. बघा इथे कोल्हापुरी रस्सा आहे, जैन रस्सा आहे, परत नाशिकचा जो मिसळचा रस्सा आहे आणि साधा रस्सा आहे आणि इथं असं बटर पाव आहे जबरदस्त फ्राय केलेले. आणि आता बघा मित्रांनो, इथे बघा कोल्हापुरी रस्सा आहे आणि हा नाशिकचा आहे, जैन आहे आणि सॉरी नाशिक आहे, कोल्हापुरी आहे, जैन आहे आणि साधा रस्सा आहे जो नेहमी आपण मिसळमध्ये खात होते. आणि इथं मस्त फरसाण दिलेलं आहे आणि जबरदस्त अशी जे मिसळमध्ये लागतोय आपण मटकी झाली, बटाटा झाला, पोहे झाले, कांदा झाले. आणि याच्यामध्ये आता मी पहिल्यांदा नाशिकचा जो आहे रस्सा तो टाकलेला आहे आणि यामध्ये मटकी टाकलेली आहे, इथे थोडा बटाटा टाकलेला, इथे थोडे पोहे टाकले आणि इथे एक कांदा, असं लिंबू पिळलं याच्यामध्ये. आणि थोडासा कांदा.
जबरदस्त मिसळ आहे आणि आहे. मला याच्यामधला नाशिकचा रस्सा जबरदस्त आवडतो. क्या बात आहे. तुम्हाला जर कच्चे पाव खायचे नसेल तर ही मिसळ आहे. मिसळ या पावामध्ये सर्व करायची. कसं वाटलं? ही इंडिया टेक्निक आहे, याला म्हणतात शेवपाव आणि जबरदस्त लागतो. प्रत्येक आउटलेटचं वैशिष्ट्य वेगळं असतं. थोरात बार्बेक्यू, बार्बेक्यू म्हटलं ना सगळे पदार्थ येतात, निखारा येतो, आग येते आणि त्याच प्रकारे सर्व केले जाते. थोरात बार्बेक्यूचं हेच वैशिष्ट्य आहे की चार रस्सा असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे चटणी इथे सर्व केलं आहे. आणि मेन म्हणजे यांचे रस्सा आणि पाव जबरदस्त आहे. पाव जे आहे ना एकदम फ्राय केलेले आहे बटरमध्ये आणि मिसळचा रस्सा आहे ना जबरदस्त लागतोय. मित्रांनो इथे यांचा आलाय पुलाव आलाय आणि नेहमी इथलं स्पेशल मिसळच आहे, प्रसिद्ध नाही तर यांचा पुलाव आहे, पावभाजी आहे, हे तीन आयटम ना जबरदस्त प्रसिद्ध आहे आणि नेहमी मी यांचा पुलाव पण खायचो आणि जबरदस्त असं पुलाव आहे. मिसळ खाऊन झाली आणि आता त्यांचा मी पुलाव ट्राय करतोय. थोरात बार्बेक्यूच आहे ते. मिसळ, पावभाजी झाली आणि पुलाव हे तीन आयटम जबरदस्त प्रसिद्ध आहे. आणि याच्यावर आता मस्तपैकी हा, पुलावमध्ये ना गाजर आहे, दही टाकलं ना त्याच्यापेक्षा अजून जबरदस्त भारी वाटतं. दही टाकलं, गाजर टाकलेलं आहे, मला कोथिंबीर आहे, बरंच गार्निश केलेलं आहे. मी नेहमी इथे पुलाव पण खायचो आणि मिसळ त्यांची जबरदस्त आहे.
हा ग्रीन आहे,
कुठला?
हा रेग्युलर आहे, हा ग्रीन आहे, हा जैन आहे आणि हा ब्लॅक.
हां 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 हां. हा कुठला म्हटला?
ब्लॅक.
ब्लॅक. काय म्हणते याला?
ही आपली रेग्युलर पावभाजी जशी असते तशी, ती थोडीशी स्पायसी राहते आणि जी ग्रीन चिलीमध्ये बनवलेली राहते.
हां हां. अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ही जैन राहते, ज्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण किंवा जे जैन पदार्थ असतात जे खात नाही लावत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां.
आणि ही ब्लॅकची असते.
हां हां. आता मिसळ खाल्ली, पुलाव खाल्ला आणि आता आली थोरात बार्बेक्यूची पावभाजी आली. आणि पावभाजी म्हटलं ना, बघा जबरदस्त सर्व केलेली आहे. सर्व करण्याची पद्धती युनिकच आहे, कारण का जसा निखारा खाली लावला होता तो निखारा लावला आहे. आणि चार प्रकारचे पावभाजीचे प्रकार आहे. ही रेग्युलर पावभाजी आहे, थोडी तिखट आहे, ही ब्लॅक आहे आणि ही जैन पद्धतीची आहे. तर चला तर आता आपण तिची टेस्ट करूया. इथे बटर लावलेला पाव आहे. हा रस्सा पहिल्यांदा बघूया आपण. बघूया. स्पायसी आहे म्हटलं दादा थोडी. बरोबर आहे, थोडी स्पायसी आहे, ग्रीन आहे. आणि हे ट्राय करूया.
पावभाजी बरेच झालं, गीता पावभाजी आहे, बरेच पावभाजीचे आउटलेट आहे, पण असं युनिकनेस पाहिजे, कारण काय एका ठिकाणी चार प्रकारची भाजी आपल्याला खायला भेटली पाहिजे आणि प्रत्येकाची चव ही वेगळी असते, प्रत्येकाला वेगळी पावभाजी आवडते आणि रेग्युलर तर आपण तशी खातोच, पण ही एक भन्नाट दिसते मला. आणि याच्यात काय साधी पण आहे, तिखट आहे, जैन आहे ना, ब्लॅक पण आहे. ही पावभाजी तर मित्रांनो ही पावभाजी आता मी संपवतो, तुम्ही पण या. आणि जबरदस्त सगळी पावभाजी झाली, पुलाव झाला आणि मिसळ झाली, स्पेशल मिसळ जबरदस्त आहे. तिन्ही पण यांचे आयटम आहे ना जबरदस्त आहेत. मी नेहमी म्हणजे जेव्हा सुरुवात झाली होती ना तेव्हा फर्स्ट टाइम इथे आलो होतो. आणि सांगायचं झाल्यास कोविडमध्ये पण आम्ही इथे यायचो, पावभाजी खाऊन जायचो. आता त्यावेळची कंडिशन आहे ना खूप कठीण होती, खायला कुठे मिळत नव्हतं, आउटलेट कुठे ओपन होते. पण थोरात बार्बेक्यू मिसळनी हे आउटलेट थोडंफार तरी आमच्यासाठी ओपन केलं होतं आणि त्या वेळेत पण आम्ही पावभाजीचा आणि मिसळचा आनंद घेतला. तर नक्की या. आणि आता मी हे पावभाजी संपवतो आणि तुम्हाला भेटतो. मस्तपैकी पुलाव खाल्ला, पावभाजी खाल्ली आणि मिसळ खाल्ली थोरात बार्बेक्यूची. जबरदस्त युनिकनेस आहे. तुम्ही मागे टेबल बघत असाल, <laughs> तिखारा लावला जातो, जबरदस्त चार प्रकारच्या रस्सा असतात आणि मस्त मनसोक्त तुम्ही आनंद घेतला. तर आता ओनर जे आहेत, दादा आहे आपले, ते पण अकोल्याचे आहेत आणि त्यांना विचारले ते पण अकोल्याचे आहेत. तर
माझं नाव अक्षय, मी थोरात बार्बेक्यू मिसळ आणि पावभाजी याचा आउटलेट निगडी येथे प्राधिकरण येथे चालवतो. तर माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी एकदा तरी मिसळ आणि पावभाजी याचा आस्वाद घेण्यासाठी थोरात बार्बेक्यू मिसळ आणि पावभाजी इथे यावं. निगडीच्या ब्रांचला या किंवा आमच्या पुण्यामध्ये बरेचसे ब्रांचेस आहेत, तर तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला सगळीकडे एकच चव मिळेल. आणि नक्कीच मिसळमध्ये 4 व्हरायटी असल्यामुळे कोणाला तिखट आवडत असेल तर त्याला कोल्हापुरी आहे, कोणाला नाशिक काळा मसाल्यातली हवी असेल तर त्याला नाशिक आहे, ज्याला पुणेरी अस्सल पुणेरी मिसळ खायची आहे तर त्याच्यासाठी पुणेरी मिसळ सुद्धा आहे. आणि आपले जैन प्रेमी जे आहेत किंवा जे जैन लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जैन मिसळ आहे. आणि तसंच सेम आपल्याकडे पावभाजीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर आपण रेग्युलर पावभाजी खाऊ इच्छिता तर रेग्युलर आहे, थोडीशी स्पायसी जी आहे तर त्याच्यामध्ये ग्रीन आहे, काळा मसाल्यातली ब्लॅक आहे आणि जैन लोकांसाठी जैन आहे. तर नक्की या.
मित्रांनो मिसळ खाऊन झाली, पुलाव खाऊन झाला आणि पावभाजी खाऊन झाली. जबरदस्त अनुभव होता. आणि कारण का एकाच ठिकाणी तुम्हाला चार पावभाजीचे प्रकार, चार मिसळचे प्रकार खायला मिळतात आणि जबरदस्त अनुभव होता. तर लोकेशन सांगायचं झाल्या तर निगडी प्राधिकरणमध्ये आहे, संत तुकाराम गार्डनच्या साईडलाच आहे. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या, वेगळा अनुभव आहे. आणि पुण्यात बरेच असे आउटलेट आहे मिसळचे आणि त्यातलं एक युनिक आहे आणि यांच्या ब्रँचेस पण पुण्यात 4 ते 5 ब्रँचेस आहे. तर नक्की एकदा भेट द्या. आणि तुम्हाला जर पुण्यातल्या आउटलेटला, बरेच आउटलेट आहे पुण्यामध्ये मिसळचे, जर भेट द्यायची असेल त्याचे व्हिडिओ मी बनवलेले आहे, त्याची प्लेलिस्ट इथे देतो, तर नक्की त्यांना एक्सप्लोअर करा आणि तिकडे जाऊन भेट द्या. तर खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. आणि चला तर मग भेटूया अशा नवीन अशाच फूड ब्लॉगमध्ये.